महिला मंडळ संघटनेचा विजय असो, महिला मंडळ संघटनेचा विजय असो, महिला मंडळ संघटनेचा विजय असो. काय घोषणा कशाच्या चालल्यात रे? आयला काहीतरी घोटाळा दिसायला लागलाय राव 1,500चा. हां, त्याच्यामुळे जेवढं घोषणा द्यायला लागले वाटतो.
आत्ताच आलेल्या बातमीनुसार महिला मंडळांनी असा निर्णय घेतलेला आहे की नवरोबांनी आपली लाडकी बायको अशी योजना आखावी व नवरोबांनी ज्या आपल्या लाडक्या बायकोला 1,500 रुपये महिना द्यावे, कारण की त्यांना लाडकी बहीण माझी या योजनेत भाग घेता येत नाही. ज्यांना घेता येत नाही त्यांनी त्यांच्यासाठी ही योजना आखण्यात यावी अशी महिला मंडळांनी मागणी केलेली आहे.